सातारा जिल्ह्यातील महामार्गावरील आणेवाडी व वा तासोडी या टोलनाक्यावर सातारकर नागरिकांची अक्षरशः लूट होत आहे त्यामुळे पंधरा जानेवारी रोजी आणेवाडी टोलनाका परिसरात दुपारी बारा वाजता तीव्र निदर्शने करण्यात येतील व टोल माफीसाठी तीव्र ती आंदोलन उभे करण्यात येईल अशी माहिती ठाकरेगड शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सचिन मोहिते यांनी पत्रकार परिषदेत दिली आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सातारा जिल्हा यांच्या वतीनं या ठिकाणी पत्रकार परिषद आयोजित केली होती या पत्रकार परिषदेचा प्रमुख मुद्दा असा होता येत्या पंधरा तारखेला आणेवाडी टोल नाका या ठिकाणी सातारा जिल्हावासीय यांना शंभर टक्के टोल माफी मिळालीच पाहिजे यासाठी आम्ही आंदोलन करणार आहोत त्या आंदोलनाची माहिती देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद होती सातारकरांवरती अन्यायकारक पद्धतीनं टोल वसुली होते जिल्ह्यातल्या जिल्ह्यात प्रवास करताना कित्येक वेळा अत्यंत कमी अंतरासाठी आमच्याकडं पूर्ण अंतराचे पैसे वसूल केले जातात सातारमधून बाहेर पडल्यानंतर उजव्या बाजूला आम्ही कराडकडे जाऊ देत किंवा डाव्या बाजूला आम्ही वाईकडे जाऊ देत दोन्ही बाजूला जाताना आम्हाला अन्यायकारक पद्धतीने टोल भरावे लागत आहेत हा कराडवासियांवरती सुद्धा अन्याय आहे सातारा वाशियांवरती अन्याय आहे आणि जिल्ह्यातल्या इतर तालुका वाशियांवरती मोठ्या स्वरूपातला अन्याय आहे गेले कित्येक वर्ष झालं की टोल वसुली सुरू आहे अजून किती वर्ष साताराकरांना याला सामोरं जावं लागणार आहे याची माहिती नाही दरवेळेस टोलची मुदत संपत आली की नवीन लेन सुरू करायच्या हा एक नवीनच धंदा सातारा जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे हा धंदा बंद झाला पाहिजे सातारा जिल्हावासियांना टोलमाफी मिळालीच पाहिजे आणि त्यासाठी आम्ही शिवसेनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करणार आहोत जय हिंद जय महाराज पंधरा तारखेला अच्छे लोगों की अच्छी पसंद आता खास खवैयांसाठी रॉयल बिर्याणी अँड कॅटरर रॉयल लोकांची रॉयल पसंती रॉयल बिर्याणी अँड केटरर्स ए सी डायनिंग हॉल फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था एक वेळ अवश्य भेट द्या आमचा पत्ता चौसष्ट मल्हार पेठ गीते बिल्डिंग जवळ सातारा मोबाईल नंबर शहाऐंशी चौदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर अच्छे लोग, अच्छी पसंद, पसंद रॉयल बिर्याणी